Welcome to Shital's corner. Hello friends, Shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज मूड आहे छानपैकी mutton Moghalai बनवण्याची. तर mutton Moghalai कसं बनवायची याची साधी सोपी recipe आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर चला, त्यासाठी अर्धा किलो इतके स्वच्छ धुवून मटण घेतलेले आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे व त्याचबरोबर यामध्ये एक चमचा हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरे पावडर टाकायचे आहे, त्याचबरोबर धना पावडर टाकायचे आहे, तेही साधारणपणे अर्धा चमचा अर्धा चमचा टाकायचा आहे व त्यानंतर काश्मीरी मिरची पूड टाकायची आहे. या ठिकाणी दोन चमचे काश्मीरी मिरची पूड टाकलेली आहे व चवीनुसार घरची कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कोथिंबीर व तीन चमचे आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. या ठिकाणी छोटा चमचा vinegar टाकलेला आहे. आता हे सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर कमीत कमी अर्धा तास तरी आपल्याला हे मॅरिनेट करत ठेवायचं आहे. तर आता हे छानपैकी मिक्स करून झालेले आहे. तर यावर झाकण झाकून आता हे छानपैकी अर्धा तास मॅरिनेट करत ठेवूया. या ठिकाणी थोडंसं तेल टाकून प्रथम आपल्याला वीस ते पंचवीस काजू पाकळी, चार वेलची आणि या ठिकाणी थोडंसं आपल्याला जिरे आणि दालचिनी, लवंग इतका मसाला घ्यायचा आहे. प्रथम तेलामध्ये हे काजू छान भाजायचे आहेत व त्यातच आपण बाकीचाही मसाला टाकणार आहोत. मसाला हा भाजून घेतल्यामुळे त्याच्यातील तेल छान रिलीज होते व त्याचा एक वेगळा वास हा छान येतो, त्यामुळे छान भाजूनही घ्यायचे आहेत. आता हे थंड होईपर्यंत आपण चार कांदे हे फ्राय करून घेणार आहोत. कांदे छानपैकी फ्राय करून घ्यायचे आहेत व तेही थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. पहा, हे छान फ्राय करून झालेले आहेत व ते आता थंड होत आहे. तोपर्यंत आपण इथे भाजून घेतलेले काजू व मसाले एकत्र करून छान याची प्युरी करून घ्यायची आहे. फाईन पेस्ट बनवून तयार झालेली आहे. तर आता यामध्ये आपण फ्राय करून घेतलेला कांदाही अशाच प्रकारे बारीक करून घेणार आहोत. अशा प्रकारे ही पेस्ट करून झालेली आहे. आता त्याच भांड्यामध्ये आपण कांद्याचीही पेस्ट करून घेणार आहोत. यामध्ये पाणी ॲड करायचे नाही, जितका बारीक होईल तितका हा कांदा काढून घ्यायचा आहे मिक्सरच्या भांड्यातून. आता ही आपली कांद्याची ही पेस्ट तयार झालेली आहे. तीही आता एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहे. कांद्याची पेस्ट तर झालेली आहे. तर आता आपण तीन टोमॅटो घेणार आहोत व हे तीन टोमॅटो पहिल्यांदा छानपैकी धुवून चिरून घ्यायचे आहेत व चिरून घेतल्यानंतर ते आपल्याला पाणी न टाकता त्याची छानपैकी प्युरी करून घ्यायची आहे. जर थोडंसं पाणी टाकावं लागत असेल तर टाकले तरी चालेल. या ठिकाणी मी पाणी न वापरता ही पेस्ट करणार आहे. तर अशा प्रकारे मिक्सरमध्ये ही छानपैकी प्युरी तयार करून झालेली आहे. तर ती आता एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. उरलेली ही बाकीची टोमॅटोची पेस्ट करून घेतल्यानंतर तीही बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आता हे मसाल्याची आपली पूर्ण तयारी झालेली आहे. खूप सोपी पद्धत आहे. आता कढईमध्ये जे कांदा फ्राय करून घेतलेला होता त्याच तेलामध्ये थोडंसं तेल कमी करून हा दालचिनीचा तुकडा, लवंग आणि तमालपत्री टाकायचे आहे व ते छान तडतडू दिल्यानंतर आपण मॅरिनेट करत ठेवलेले मटण ही यामध्ये टाकायचे आहे. आता हे मटण यामध्ये टाकणार आहोत. आता छान जोपर्यंत पाणी रिलीज होत नाही तोपर्यंत हे फ्राय करून घ्यायचे आहे. फ्रेंड्स, जर तुम्हाला याच पद्धतीने चिकन बनवायचं असेल तरीही ही सेम पद्धत वापरून तुम्ही चिकन मोगलाई ही बनवू शकता. तर आता याला पाणी छान सुटू लागलेले आहे. तर आता हळूहळू हे छान गळू द्यायचं आहे. आता पाच ते दहा मिनटं हे झाकण ठेवून पाणी सुटलेले आहेत. आता त्यामध्ये आपण तयार करून घेतलेली टोमॅटोची प्युरी यामध्ये टाकणार आहोत व परत झाकण झाकणार आहोत. आणि टोमॅटोची प्युरी ही छान मिक्स झाल्यानंतर आता त्यामध्ये आपण कांदा फ्राय करून घेतलेला कांदा ची पेस्ट या वेळेला आपण टाकणार आहोत.
आता यामध्ये कांद्याची पेस्ट टाकलेली आहे, ती छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे व त्याचबरोबर आपण काजूचीही पेस्ट करून घेतलेली आहे तीही यामध्ये टाकायची आहे व छानपैकी हलवून ती परत झाकण झाकून छान शिजू द्यायचे आहे. त्यातच आपण थोडंसं वाटला तर आपल्याला कोरिएंडर पावडर व क्युमिन पावडर टाकायचे आहे. जर नसेल टाकायचे तर नाही टाकले तर चालेल. व आता आपण यामध्ये kasuri methi ही टाकणार आहोत. kasuri methi टाकल्यामुळे आणखीन छान टेस्ट येते. वास तर खूप छान येत आहे, टेक्स्चरही खूप छान आलेले आहे. आता करी म्हटल्यानंतर आपण थोडं यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. अगदीच ग्रेव्ही ग्रेव्ही न करता थोडंसं पाणी यामध्ये ठेवायचं आहे. आता हे मटण छानपैकी शिजण्यासाठी थोडं जास्त पाणी टाकायचं आहे व छान उकळी येऊ द्यायचं आहे. उकळी येण्यासाठी त्यावर थोडंसं झाकण झाकायचं आहे, त्यामुळे पटकन उकळी येते. आता उकळी आल्यानंतर ते कढईतील बॅटर आता कुकरमध्ये ओतायचं आहे व कुकरमध्ये पहा टाकल्यानंतर लक्षात येईल की हे अजिबात मिळून आलेले नाही. तर प्रथम आपल्याला एक शिट्टी करून घ्यायचं आहे, मोठा गॅस करून. मोठा गॅस केल्यानंतर ही एक शिट्टी होऊन द्यायची आहे. एक शिट्टी झाल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे व तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. पहा आपले हे छान मस्त मोगलाई करी तयार झालेले आहे. अतिशय भन्नाट अशी ही झटपट होणारी डिश तयार झालेली आहे. पाहुणे आले तर अशी पटकन डिश जर तुम्ही त्यांना सर्व केली तर नक्की ते तुमचे कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. अशी टेस्टी अशी mutton Moghalai तयार आहे. विथ गार्निश खूप सुंदर दिसत आहे. टेस्ट तर अतिशय भन्नाट झाली आहे. जर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन recipe मध्ये. Thank you.